आज मी तात्यांना घेऊन स्वामी केंद्रामध्ये आलेले आहे. कसं वाटलं तात्या? कसं वाटलं फिराय आणल्याबद्दल? स्वामींच्या मठात आले, कसं वाटलं स्वामी केंद्रात? छान वाटतंय ना? तुम्ही पहिल्यांदा आला असेल?
पहिल्यांदा नाही इथं आलो. कधीच आलो नाही.
आज मी कधी स्वामींच्या ह्या गेला नसेल.
नाही, तिकडं कुठं गेली की का?
पण इथं केंद्रामध्ये पहिल्यांदाच आला ना? छान वाटतंय, मला तर लय आवडतंय. तो तुमच्या नशिबात होता म्हणून मी घेऊन आले की नाही. आता नंतर येऊया कधीतरी. चला आता घरी जाऊया. आरू कुठे गेली ती? आरू हे बघ.
गेलो. बरं, बरं, बरं,
कुठे गेली ती आरू?
शाळेला.
स्कूल सुटली?
सुटली.
की मला पोट दिसली आरू.
अम्मा.
अगं हे तो बरं.
आणि तात्याने आई कुठे गेली ती?
ते मला साईबाबा.
साईबाबा स्वामी.
स्वामी समर्थ. बाबा आपण.
दादाने पहिल्यांदा नेलं असेल ना तुम्हाला गाडीवर ना?
होय, गाडी पहिलेच.
कशी हाणते मी गाडी?
गाडी एक नंबर फास्ट.
फास्ट हाणते.
काय काय.
आरू, आई गाडी फास्ट हाणते का बाबा हाणतात फास्ट?
बाबा.
बाबा हाणतात, मी नाही आणत. चला आता आम्ही घरी आलोय. चला तात्यांना मस्त फिरवून आणलं, स्वामी समर्थ केंद्रामध्ये नेऊन आणलं. काल गुरुवारी जायचं होतं पण झालं नाही मला, म्हणून आज आम्ही शुक्रवारी गेलो. तात्यांना घेऊन गेलते मी. आम्ही गाडीवरून पहिल्यांदा मी तात्यांना घेऊन गाडीवरून घेऊन गेले स्वामी समर्थ केंद्रामध्ये. त्यांना पण खूप छान वाटलं. चला बाय. असंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.